दादा, आपलं हे जे मंडळ आहे किती वर्षापासून कार्यरत आहे आणि याचं नाव काय?
आमचं हे मा दुर्गा पूजा उत्सव समिती, आर्वी नाका चौक, वर्धा, ज्याला वर्धेमध्ये आर्वी नाका मंडळ म्हणून सुद्धा जे प्रख्यात आहे. गेल्या 27 वर्षापासून आम्ही या ठिकाणी माता राणी स्थापन करतो आणि हे आमच्या मंडळाचं 28वं वर्ष आहे. याही वर्षी असा काही वेगळा प्रयोग आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे की ज्यामध्ये गौरक्षा आणि स्त्री शिक्षण यासोबतच ग्रामीण संस्कृती की जी सध्या ऱ्हासाला चालली आहे तिचंही कुठेतरी जतन व्हायला पाहिजे, हा संदेश आम्ही जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत या देखाव्याच्या माध्यमातून. लोक तसे बरेचसे कोऑपरेट करतात, लोकांबद्दल काहीच वाद नाही आहे, कारण हे सर्व लोकांसाठीच आहे, यामध्ये आमचा काही हेतू नाही आहे. हा एक प्रकारची सेवा आहे की ज्या सेवेच्या माध्यमातून जनसामान्यापर्यंत माताजीचं जे दर्शन आहे ते झालं पाहिजे, तर त्या स्त्रीत्वाचा जागर व्हावा, प्रत्येक स्त्रीमध्ये माताजीचे दर्शन व्हावे, माणसाने स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलावा आणि सोबतच भक्ती जी आहे ती माणसाने खऱ्या अर्थाने शिवाची आणि शक्तीची दोघांची केली पाहिजे. यासाठी आम्ही हा उत्सव जो आहे हा पौराणिक काळाचा संदेश घेऊन, तर पौराणिक काळापासून आदर्श घेऊन आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो. आम्ही या मंडळाच्या माध्यमातून, या देखाव्याच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत हा संदेश पोहोचवू इच्छितो की जसं आजही शैक्षणिक दराच्या बाबतीत जर बघतो म्हटलं तर स्त्रियांचा दर हा पुरुषांपेक्षा कमी आहे. तो शैक्षणिक दर कुठेतरी वाढायला पाहिजे, स्त्रियांच्या शिक्षणाबद्दलचं महत्त्व वाढायला पाहिजे, मत बदलायला पाहिजे. सोबतच जिला आपण गौमाता म्हणतो, जी आपली अन्नदायिनी आहे, तर ती भूतदया जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करतो.